हॅलो नमस्ते, मी Kalyani. तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सर्व माझ्या सुंदर सुंदर मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवस सगळे म्हणतात की आपल्यासाठी स्पेशल आहे, तर नाही, सगळेच दिवस आपल्यासाठी स्पेशल असतात. तरीही आज आम्ही स्वतःला स्पेशल फील, अजून जास्त स्पेशल फील करवण्यासाठी चाललो आहे शॉपिंगला. ती लग्नाची शॉपिंग पण आहे आणि सेल्फ पॅम्परिंग पण आहे असं म्हटलं तरी चालेल. माझ्या हिरोईनी येत आहेत, मागे सगळ्याजणी आहेत, दोघीजणी. हाय करा चला सगळ्यांनी.
Hi. Happy women's day.
so महिला दिनाच्या तुम्हा तिन्ही वेड्या बायकांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आमच्याबरोबर आमच्या वेड्या वहिनीलाही शुभेच्छा.
सो आज महाशिवरात्री पण आहे, आमच्या सगळ्यांचा फास्ट आहे. सगळ्यांनी फराळाचं केलं आहे, मी बनवलेलं, सगळ्यांनी फराळाचं केलं आहे, दाबून खाल्लं आहे आणि आम्ही निघालो आहे आता.
माहेरी आलोय.
आज आम्ही गाडी नाही नेत आहोत कारण की पार्किंग प्रॉब्लेम आणि खूप चालल्यानंतर माझी बिलकुल ड्राईव्ह करायची इच्छा राहत नाही. आणि त्या गाडीला पार्किंग शोधायला, ठीक आहे पार्किंगचे ऑप्शन्स आहेत पुण्यामध्ये माझ्यासाठी, पण तिथून परत रिक्षाने जा आणि सगळ्यात मेन खूप सारं शॉपिंग केल्यानंतर मला खूप कंटाळा येतो. सो म्हटलं आपण आज कॅबने जाऊयात, म्हणून आम्ही कॅबने चाललो आहे आज. तर चला आज साडी, छोटी मोठी ज्वेलरी याची शॉपिंग आम्ही करणार आहोत. जे पण मिळेल, जसंही मिळेल मी तुम्हाला नक्की दाखवेल. सो सोबत राहा माझ्या. काय काय घेणार आहे कोण कोण?
मी
जास्त पैसे आणलेलं हे इकडे आहे सेकंड नंबर.
सगळ्यात जास्त शॉपिंग या दोघींची.
सगळ्यात जास्त पैसे आणलेत, बंडल आणलेला आहे त्यांनी, तो आज आम्ही खर्च करायला चाललेलो आहे.
हो हो हो.
आणि नेहमीप्रमाणे आमच्या छोट्या मॅडमनी पुढची जागा घेतलेली आहे. बघा इकडे, नक्की कळत नाहीये शॉपिंगला चाललात का मॉडेलिंगला चाललात. आम्हाला आता प्रश्न पडलाय की नक्की तुम्ही शॉपिंगला चाललायत का मॉडेलिंगला चाललात, आम्हाला हेच समजत नाहीये.
हॅलो, तुम्हाला एकदा आम्ही त्यांचा ओव्हरऑल लुक देऊच.
हा की फुल व्हिडिओ की कसं दिसतायत, काय चाललंय काय नाही, नवऱ्याला अपडेट देतात
येस, नवऱ्याचे अपडेट खूप इम्पॉर्टंट आहेत.
की आम्ही निघालोय, आता आम्ही चाललोय, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय, वहिनी ब्लॉगिंग करतायत. ह्या माझ्या नंदा, काल जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये ह्यांचं इंट्रोडक्शन दिलेलं होतं, ह्या आहेत माझ्या मोठ्या ताई पल्लवी आणि ह्या मुंबईवरून आले शॉपिंगला. त्यांना मला विचारायचं आहे की मुंबईमध्ये असं काय कमी पडलंय की त्या आपल्या पुण्यात आल्यात शॉपिंग करायला, की मुंबईमध्ये असं काय मिळत नाही, लोक पुण्यावरून मुंबईला जातात शॉपिंग करण्यासाठी.
असं काही नाही. एक्झॅक्टली, तसंच आम्ही मुंबईहून पुण्याला आलोय.
तर
बघूया यांच्या पुण्यात नवीन काय मिळतंय. आमच्या मुंबईत खूप काही मिळतं, आम्हाला बघायचं पुण्यातले पुणं पुणं पुणं. बघू दे काय आहे पुण्यात.
काय वेगळं आहे पुन्हा तिथे, काय होणं
अरे येस,
तेच
पुणे तिथे, काय
बरोबर,
आम्हाला त्या उन्हाची तीच उणीव
होणं.
पुण्याची
भरून काढायची आहे की काय करायचं मुंबईत, हेच बघायला आम्ही आज पुण्यात आलोय शॉपिंगसाठी.
असं काही नाही, ह्या नेहमी पुण्यात येऊन शॉपिंग करतात.
असं काही नाही,
हो, ह्या नेहमी पुण्यात येऊन साडीची शॉपिंग करतात. लोक मुंबईला जातात.
हे चुकीचं आहे.
आणि हे जे मॉडेल आहे हे पण ह्याला तुम्ही काय म्हणाल ताई, काय म्हणजे का आलात तुम्ही इकडे आमच्या पुण्याला?
आमच्या वहिनींच्या साड्या फार छान छान असतात आणि कायम त्या पुण्यात घेतात, म्हणून म्हणून पुण्यात शॉपिंगला आलोय खास, की बाबा वहिनींसारखं आम्ही.
हा, म्हणून तर आज काय, आज मॉडेलिंगचा दिवस आहे की शॉपिंग दिवस आहे?
दोन्ही पण. वुमेन्स डे ना, तो थोडं स्वतःला स्पेशल फील करतोय बस, बाकी काही नाही.
का विमेन्स डेचं काय सांगाल तुम्ही?
वुमन्स डे मध्ये आज मी माझी बाईक रॅली मिस केली आहे, सगळ्यात महत्वाचं.
हां, आमच्या ताई दरवर्षी विमेन्स डेला बाईक रॅलीमध्ये जातात.
<laughs>
त्यांच्याकडे महिला दिन हा खूप ठाण्यामध्ये, त्या ठाण्यात राहतात.
खूप चांगला. मी ठाण्याला
खूप महाराष्ट्र टाइम्स असतो ना, महाराष्ट्र टाइम दरवर्षी त्यांना बाईक रॅली त्यांची ऑर्गनाईज असते.
महाराष्ट्र टाइम्स आयोजित.
आणि
आणि गेली 6 वर्ष आम्ही फर्स्ट प्राइज घेतोय.
हां,
6 वर्ष झाली आम्हाला, आम्ही वुमन्स बाईक रॅलीमध्ये पार्टिसिपेट करतोय आणि 6ही वर्ष बेस्ट कॉस्ट्युम, बेस्ट ग्रुप म्हणून आम्हालाच प्राइज मिळते. आणि ह्या वर्षी मी ते मिस करते ह्या शॉपिंगसाठी.
आणि लास्ट इयर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे बनला होतं आणि त्यांना प्राईज मिळालं होतं. आणि फोटोही आला होता महाराष्ट्र टाइम्समध्ये आणि तो 10-10 वेळा आम्हाला पाठवत होता सारखा, बघा बघा फोटो आलाय माझा.
ऑब्विसली दरवर्षी आमचा फोटो पेपरला असतो, दरवर्षी फ्रंट पेजला आम्हीच असतो.
मी त्यांना म्हटलं ह्या वर्षी त्यांना कोळीण बनायचं होतं, तर मी त्यांना असा ऑप्शन दिला की आता शॉपिंग तर करावी लागणार कारण की लग्न आहे, त्यांच्या भावाचं लग्न आहे, तर शॉपिंग तर करावी लागेल. तर मी त्यांना काय ऑप्शन दिला, तुम्हाला तसंही कोळीण बनायचं आहे तर इथे या, आज आपल्याकडे पण जागतिक महिला दिन आहेच आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्येही खूप महिला रेडी होऊन येणार आहे, सगळ्या शॉपिंगसाठी येणार आहे, सेलिब्रेट करायला येणार आहे. म्हटलं तुम्ही कोळीण बनून आपण इथे आल्यानंतर तुमचा गेटअप करू, मी तुमचा स्पेशल मेकअप करेल, तुम्हाला कोळीण बनून आपण दिवसभर मस्त शॉपिंग करू, मस्त.
आणि हो, हे मी एकटीने नसतं केलं, मी केलं असतं ना या तिघींना बरोबर घेऊन केलं असतं.
आणि आणि कोळीण तर बनून म्हणून त्यांना मेडल तर माझ्याकडे द्यायला नाहीये. रियाचं सिल्वर मेडल आहे स्कूलचं, ते पण आम्ही त्यांना देणार होतो, तोही ऑप्शन मी त्यांना दिला होता. पण ते म्हटलं नको वहिनी, एवढा पण नको मला, ह्या वर्षी मी हां
तुमच्यासाठी मी माझं स्किप करते बाईक रॅली.
चालेल, चलो अशीच मस्ती चालू राहील शेवटपर्यंत.
नक्की आमचा शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा.
आणि मध्ये दिवसभरात जर एखादं भांडण झालं तर ते पण मी शूट करून तुम्हाला दाखवेन.
हो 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 होऊ शकतं, ते मॅन्डेटरी आहे, ते मॅन्डेटरी आहे.
होऊ शकतं, सांगता येत नाही, होऊ शकतं. आणि भांडण लागलं आमच्या
वहिनीने माझं चॉईस चुकवलं, वहिनीने माझ्यासाठी चांगली साडी नाही घेतली, हे होऊ शकतं.
हो, मग नक्कीच भांडण होऊ शकतं. हे नक्कीच भांडण होऊ शकतं.
ह्या रिझनमुळे नक्की नक्की भांडण होऊ शकतं की वहिनी तुमचं
माझी साडी चॉईस करताना वहिनीने लक्ष नाही दिलं, वहिनीने तिथे काटकसर केली. नो, हे आमची वहिनी आहे ना, तिघींमध्ये एवढा भेदभाव करते, एवढा भेदभाव करते की सांगू नका. ही त्यांची लाडकी नणंद आहे, खूप जवळ राहते ह्यांच्या, म्हणून ताई तुम्हाला हे छान दिसेल, ताई तुम्हाला हे घ्या.
नाही हा, असं काही. लाडकी नणंद इकडे आहे.
आणि आम्हाला दोघींना
इकडे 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 परत ऐकायला लागलं.
लाडकी नणंद इकडे आहे, सगळ्यात छोटी लाडकी नणंद आहे. त्यामुळे काय मला प्रेफर असतं बस.
सगळे डाकू रेडी आहेत, डाकू रेडी. चला जाऊयात. पहिलं ज्वेलरी घेऊयात का आपण? ज्वेलरी ट्राय करूयात. हे खायचं? आज उपवास आहे ना आपल्याला? ओ उपवास आहे आज आपल्याला. नाही नाही, पहिलं ठिकाण तुळशीबाग. आपल्या बाहेरून येणाऱ्या लोकांना तुळशीबागेचं खूप क्रेज आहे. प्रेसवाले आहेत ताई, तुम्हाला प्रेसवाली नथ हवी आहे का?
हो, मला प्रेसवाली घ्यायची.
कितीला आहे त्या विचारा.
कितीला द्या? 100 रुपये. चांगली कोणती वाटते वहिनी?
पण हे घातल्यावर चांगलं वाटेल ताई, मला असं वाटतं हातामध्ये. कितीला आहे?
या कितीला? हे ना, हे माझी बॅग एक तुटली त्याने अशी.
200 रुपयाच्या मानाने ठीक आहे, 2-3 वेळा यूज झाला तरी पण. पण चांगलं आहे ते पाहतायत ते 100 रुपयाचं वालं. ते साडीवर वगैरे घालायला चांगलं वाटतं तुला नाही ग?
हे का?
हां, अच्छा, दुल्हे का घर.
संगीत, हल्दी हे सगळं असतं त्याच्यामध्ये.
हे विचार बरं, दुल्हे का घराचं किती प्राइस आहे?
ओ, हे किती का दुल्हे का घर कितीला आहे? हे दुल्हे का घर, हे शादी का घर.
180ला. दोन्ही झाली आहे दोघींची पण. दोघींनी त्यांच्या आईंना म्हणजे सासूबाईंना पाऊच घेतले. बघू तुमचा कलर.
त्यांनी अडकवलं.
त्यांनी अडकवला पण लगेच.
हे मी माझ्या सासूबाईंसाठी घेते.
हो, मी पण आमच्या आईंसाठी घेते. मी खूप दिवसांपासून आमच्या आईंसाठी हे शोधतोय, मे बी त्यांना आवडेल.
आणि थोड्या वेळाने जसं त्यांनी त्यांच्या सासूबाईंसाठी घेतलं तसं बहिणीसाठी पण ते घेणार आहेत. चला, फक्त इथे नाही, जागा मी सांगते कुठे घ्यायचं ते.
तुळशीबागेमध्ये जाण्याचं कारण हे पण आहे की घरात लागोपाठ 3 लग्न आहेत आणि आपण लेडीज बोर होतो तेच तेच सोन्याचे दागिने घालून. तो प्रत्येक लग्नामध्ये वेगळे दागिने आपल्याला हवे असतात आणि तुळशीबागेसारखा स्वस्त आणि मस्त ऑप्शन कुठेच नाही आहे की स्वस्त दागिने घ्या, 2-3 वेळा वापरा आणि टाकून द्या. सो म्हणून ताईंना यांना मी तुळशीबागेमध्ये घेऊन गेली आणि तिथे त्यांना साडीसोबत लागणारे सगळे पिन, बिंदी, मिरी पिन अशा ज्या ज्या साडीसोबत लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुळशीबागेमध्ये खूप छान मिळतात आणि ऑप्शन्सही खूप चांगले आहेत आणि प्राईसच्या मानानेही खूप चांगले आहेत. सो त्यांना हे कलेक्शन खूप आवडलं. मला आश्चर्य वाटतं की मुंबईमध्ये आपण म्हणतो खूप साऱ्या गोष्टी स्वस्त मिळतात, पण त्यांना पुण्यामध्ये ह्या गोष्टी स्वस्त मिळाल्या. पुणं आपलं भारीच आहे.
मराठी माणसाने मराठी माणसासोबत मराठीतच बोलावे. मुंबईकरांसाठी स्पेशल मेसेज आहे हा.
आम्ही मराठीतच बोलतो.
मराठीत बोलायचं. सो बिंदीस मी नेहमी इथूनच येते ताई आणि तुम्हाला पाहिजे ती टिकली मिळेल इथे. खूप साऱ्या टिकल्यांचं कलेक्शन आहे इथे. असे कुठलाच पॅटर्न नसेल जो इथे मिळत नसेल. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या बिंदीच आहेत इथे. आणि त्याच्यावर ग्लिटर आहेत. हां, ग्लिटरवाली बिंदी ना.
मी इथूनच नेली आहे ती ग्लिटरवाली. दादा, त्याच्यावर ग्लिटर असतात त्या बिंदी कुठे आहेत?
चमकी चमकी वाला.
चमकी असते त्याच्यावरती, ग्लिटर असतात. पुढेच आहे? पुढे तर नाही दिसलं आम्हाला. पुढे बघून या. तुम्हाला आवडत असेल तर घ्या. हाऊस ऑफ बिंदीजमध्ये भरपूर काय काय क्लचर्स, बिंदीज 130. खूप साऱ्या टिकल्या पाहून आता कन्फ्युजन झालंय आणि ज्या ग्लिटरवाल्या टिकल्या माझ्याकडे आहेत त्या आत्ता सध्या इथे अवेलेबल नाही आहेत. सो बऱ्याचशे बऱ्याचशे वेगळे पॅटर्न आता आलेत आणि ते पण आम्ही घेतलेत. मी दाखवते मी काय काय घेतलंय ते. पण काय काय घेतलंय ते हे पाहू. ह्या पण छान येतात ना. हे अँकलेट प्लस गळ्यातलं पण आहे, दोन्ही यूज करू शकता तुम्ही. कितीला आहे दादा हे? 270ला आहेत. छान आहेत पण, मस्त आहेत.
तुला अशीच हवी की कशी?
या हाऊस ऑफ बिंदीमध्ये बिंदीपासून सगळंच आहे, म्हणजे साडी पिन, मिरी पिन, हेअरस्टाईलचं सामान, हे मंगळसूत्र, थोडं वेस्टर्न वेअरमध्ये पण आहेत.
फुलांसाठी हे पण आहे.
हां, आता हे कोणी लावतं का ताई? मला नाही माहीत.
लावतात.
लावतात?
लावतात.
मस्त वाटतं ना ताई ते मोत्याचं. कितीला आहे ते
हे बघा,
ताई? हे घ्यायचं की एक मोत्याचं? मला ते चांगलं वाटतंय.
असं बनला वगैरे लावायला.
असं नॉर्मल हो, लावायला चांगलं वाटेल ते.
200. वो कट कट करके डाले हैं.
भैया मुझे बता रहे थोड़ा धीरे धीरे ले लो. मैंने भैया को बोला मैंने बहुत सारा लिया है, आधा कट में जाएगा, जितना अच्छा अच्छा लगेगा उतना मैं लूँगी. सो हे दादा आहेत, हाऊस ऑफ बिंदीजमध्ये आहेत. ह्यांची पूर्ण ही लेन आहे खूप मोठी. तुम्हाला काही, मला असं वाटतं की यांच्याकडे असं एक पण गोष्ट नाही की ज्यांच्याकडे नाही आहे. इवन
तुम्हाला लग्नाच्या मुंडावळ्यापासून सगळं मिळेल.
हां, एक मिनिट, मुंडवळा, इवन मुंडवळ्या पण सुंदर आहेत ताई.
लग्न
ही पण छान आहे पण
मयूरला विचारा फोन करून.
सिरियसली त्याला विचारा घ्यायची का?
ही सुंदर वाटते ना ही?
हो, ही पण छान वाटते ताई, ही पण छान वाटते.
हा, पण त्या नाजूक आहेत जरा, ही सुंदर वाटते.
ही पण ही हळदीसाठी छान वाटेल.
हा, हे बघा, डायमंड मध्ये पण आहेत.
हे पण नाही, डायमंड नको, हे असं मोत्याचं छान वाटत. मला ही आवडली, ही पण छान वाटते बा.
करू का मयूरला फोन?
कितीला आहे नथ पण?
दादा, ह्याची काय
याच्यावर प्राइस मागे मागे मागे.
मागे आहे, मागे 120. 120 घेऊ का?
हे छान आहे ताई, ठीक आहे, प्राईसच्या मानाने चांगली. साईज पहा, तोडू नका पहिलं.
मध्ये
सो मला इथे मिळाले माझ्यासाठी धुले की भाभी जी मी आहे. ठेवू शकत नाही, मोठं होईल ना.
ते खूप मोठं होईल.
नाही ठीक आहे, पण चांगलं आहे 300 रुपयाला.
हा, हे
तुम्हाला कुठला पण आला सूट होतो त्याच्यानुसार ते खूप छोटे आहेत.
किंवा हा पण छान वाटतो. छोटे ट्रायंगल जास्त चांगला दिसतो मला.
स्टारपेक्षा मला असं ट्रायंगल पण चांगला आहे. परत ब्ल्यू, ब्लॅक हा सगळ्यांवर जातो.
एक घे, मला हा एक घे.
ठीक आहे. कितीला? 50ला आहे का हे?
40.
40ला.
हा 50चा आहे, छोटा 40चा आहे.
अच्छा.
ते तुला ट्रायंगल हवाय?
तुळशीबागेतली शॉपिंग लवकर संपत नव्हती, म्हणून म्हटलं आपण पहिल्या साड्या घेऊयात, नाही तर सगळे पैसे ज्वेलरी घेण्यामध्येच खर्च व्हायचे. म्हणून आम्ही आता सगळेजण दोन रिक्षा केला तर, कारण की ऊन खूप आहे, चालू नाही शकत एवढं. आणि त्यात मेन म्हणजे आज सगळ्यांचा उपवास आहे, म्हणून आम्ही सगळेजण आता कुमठेकर रोडला चाललो आहे साडी घ्यायला. तिथे गेल्यानंतर डिसाईड करू कुठे जायचं आहे. पहिला प्रेफरन्स जरतरीला आहे. जरतरीमध्ये मग एकदा ट्राय करूयात की कशा मिळत आहेत म्हणून. चला.
हे आहे कुमठेकर रोडवरील Zartari हे शॉप. कलेक्शन चांगलं होतं. आम्हाला खूप महाग साड्या नव्हत्या घ्यायच्या, कारण की काय होतं, एकदा साडी आपण घातल्यानंतर आपण ती रिपीट करत नाही. म्हणून म्हटलं की आपण कमी बजेटमधल्या पहिल्या साड्या ट्राय करूयात. म्हणून आम्ही खूप कमीत कमी बजेटच्या साड्या ट्राय केल्या आणि लकीली आजचा दिवस आमच्यासाठी खूप चांगला होता. आम्हाला जशा ज्या बजेटमध्ये साड्या हव्या होत्या त्या साड्या आम्हाला मिळाल्या. आणि आम्ही कुठल्या साड्या घेतल्यात ते तुम्हाला लग्नामध्ये नक्की कळेल की आम्ही ज्या घातल्यात त्या घेतल्यात की नाही घेतल्यात की दुसऱ्याच घेतल्यात.
और आपके लिए
पसंद नहीं आ रहा है.
ये देखो एक चंदकोर.
मीटिंगमध्ये माझी वहिनी फोन करून साडी घेतो. ठीक आहे, चलो.
कारण की हा कलर नाही आहे माझ्याकडे.
माझ्याकडे पण हा कलर नाही.
हा, ही छोटी काठवाली.
नाही, छोटी. आणि बुट्टीचे पॅटर्न खूप येतात, लाइनिंग वाला पॅटर्न माझ्याकडे एक पण नाही आहे.
ॲक्च्युली
कुछ अलग कलर कॉम्बिनेशन, बुट्टी पण वेगळी है, मीना बुट्टी है,
कॉम्बिनेशन पण अलग आहे.
मला म्हणले घ्या घ्या आणि यांनीच घेतलं.
ये सब बुट्टी ना आपको।
थोडा वेगळा आहे काहीतरी. हा कलर माझ्याकडे नाहीये.
थोडा अगं तू चिंतामण नाही ग.
एक साडी घ्यायला आलो होतो, तीन साड्या घेतोय आम्ही आता.
ये मोरपंखी कलर में है।
मोरपंखी ते आहे का तिकडे?
ठीक आहे.
आता थोडे फोटो आहेत बघा. आता काय आलं तिथे, मला तो बसताय, त्यामुळे त्यांना जागाच नाही दाखवा, तरी त्यातनं त्यांनी एवढे फोटो पाठवले.
फोटो वगैरे पाठवलं होतं. हे बघा, फोटो वगैरे बघा.
डिझायनरमध्ये वर पण एक आहे बघा.
वहिनी बाजूला वा.
सॉरी, मी काढते तर बेल्ट काढा. घ्या घ्या घ्या, चालेल माझं.
नाही नाही, काढतात ते दुसरा.
हो दादा, दादा
वहिनी काढू नका, आपण हे दोघी नाही का सोबत.
बॅकला पण आहे बघा.
कशी वाटते बबी?
पप्पी माझ्याकडे पण बघ रे.
तुझा पदर घे ना वर.
नाही येतात ना ते.
चांगली कर दादा ती.
म्हणा वहिनीला आवडली आहे, वहिनीला घ्यायची आहे, घेतात.
वहिनींना आवडली, वहिनी घेत आहेत. घेऊ दे का?
आणि ताईने त्यातला हा कलर घेतलाय.
ताईने हा कलर, दीदीने दीदी हळवळबाईंची 6000ची.
मला पण सांगा
दादा, वहिनी चांगलं वाटते आमची साडी.
कशी वाटते बबी?
ते अजून पाठवतोच बघा, तुम्हाला कुठला आवडेल सांगा.
कशी वाटते?
कैमरा में थोड़ा सा चेंज आएगा कलर.
बुड्डी तुला घे, तूच राहील.
हे थोडा.
मला काय म्हणायचं आहे, हे बघ.
ती बघायची का
कैमरा में थोड़ा सा चेंज आएगा, कलर चेंज आएगा.
आरसात दाखवा ना समोर मिरर मध्ये.
चांगली वाटतीये ना?
तिथं गर्दी एवढी बघा.
चांगली वाटतीये ना तुला?
<laughs> जागा नाही.
ठीक आहे. बाय. 2 तास झालेत आम्ही इथे बसलोय आणि पल्लवी ताईंना साडी आवडत नाही आहे. हां, पल्लवी ताईंना साडी आवडत नाही आहे. आम्हाला साडी आवडली, आम्ही साडी घेतली आहे आणि शीतलताईंना पण साडी आवडलेली आहे.
मला खूपच
जरा हसल्यासारखं असं वाटू दे साडी आवडली आहे, जबरदस्ती केल्यासारखं नाही वाटू दे की मी जबरदस्ती साडी.
नाही, खूपच छान आवडली मला, खूप आवडली माझी साडी.
हां.
फारच सुंदर आहे.
आणि ह्या गाढवे मॅडम ह्या साडी नाही घेत आहेत. हा का साडी, तुम्ही का साडी नाही घेत?
नाही घ्यायची सध्या, आहेत खूप साड्या.
बरं ठीक आहे. परत ती मागची ग्रीन दाखव. हाही कलर छान आहे. ठीक आहे. खरं सांगायचं म्हणजे मला एवढी ती आवडली.
जीव पाडणार असेल तर मला साडी.
कळलं, आज घेऊन गेलो, उद्या पाडली साडी.
मला एकदा घालायला दिली का नाही मला?
जरतरीमधलं काम उरकून आता जोगेश्वरीमध्ये आलो आहे देण्या घेण्याच्या साड्या घेण्यासाठी.
अशा पद्धतीने आम्ही स्वतःला सेल्फ पॅम्पर करून सेलिब्रेट केला आजचा हा विमेन्स डे. तुम्हाला या विमेन्स डेवरती मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही आहात म्हणून हे सारं घर आहे, तुम्ही आहात म्हणून ही सुंदर नाती आहेत आणि केवळ तुम्ही आहात म्हणून ह्या नात्यांमध्ये प्रेम आहे. सो माझ्या सगळ्या बहिणींना, मैत्रिणींना, विविध पातळींवर यशाची उंच झेप घेणाऱ्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना आणि स्पेशली शेतामध्ये राबून सोनं पिकवणाऱ्या आणि कष्ट करणाऱ्या माझ्या बहिणींना विमेन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.